शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता हे बघा मस्तपैकी सकाळची सुरुवात आपली झालेली आहे सकाळच्या चहापासून. तर सकाळचा चहा आपला मस्त चुलीवर व्हायला लागलेला आहे. पोरं गेल्यात कामाला, पोरं कामाला गेल्यात बरं का, पोरं काय घरी नाही आहेत आज, दोन्हीच दोन्ही गेली कामाला. आज फक्त माझा एकटीचा चहा व्हायला लागलेला आहे. ह्याच्यावरच मस्त रोट्या बनवणार आहे आता आणि आणि बनवणार आहे बेसनची पोळी. हा सकाळ सकाळ मस्त बेसनची पोळी बनवणार आहे छानपैकी. चहा लागलेला आहे मस्त अद्रकवाला आहे का, अद्रक अद्रक टाकून अद्रकचा चहा बनवायला लागलेली आहे मी. आता थोडंसं लाकडं आणणार आहे जाऊन, लाकडं बघू आता कुठून आणायला लागतील. आपल्या इकडं सुद्धा आहेत बरं का सरपण, आणि त्या तिकडं सुद्धा सरपण ठेवलेलं आहे. तर आता पहिलं तर चहा पिते हे का नाही, चहा पिऊन शनी मस्त मग सरपण आणते थोडंसं लाकडं चुलीला, चुलीची लाकडं आणून बनवते स्वयंपाक. एकच एवढं मोठं तिथं वरती पण आहेत बरं का, एक दोन एकच एवढं मोठं घातलंय लाकूड. हे काय का केवढं लाकूड आहे. चालले आता त्यातच. चहा मस्त उकळायला लागले आपला प्रोटीनवाला. दूध टाकून घेते. पोरं घेतली सकाळ सकाळ दूध पिऊन ब्रेड आणि दूध हेच खाऊन गेल्यात. आपला चहा मस्तपैकी या सगळ्यांनी सकाळ सकाळचा चहा प्यायला. चला या मस्तपैकी चहा प्यायला. आता चहा झालेला आहे बघा आपला छानपैकी. आता मी बनवणार आहे मस्त बेसनाची पोळी. तर आता बेसनाची पोळी बनवायला आपण तवा ठेवलेला आहे छानपैकी. हे बघा, हे आहे लोखंडी तवा बरं का, हे बाहेर चुलीवरचा तवा आहे, हे चुलीवरचा असतो तवा. हा आतमधला आपला वेगळा आहे आणि हे आपला चुलीवरचा आहे. आतमधले का हे आहे, पण हे इथं नाही यूज करत, हे गॅसवर असतो आणि हे असतो बाहेर, जाड आहे ना तवा ह्यो, त्याच्यामुळं. तर चला आता आपण बनवू बेसनची पोळी. चला आता मस्तपैकी <laughs> बनवायची तर आपल्याला होती बरं का बेसनची पोळी. सगळ्या घरात बेसन हुडकलं डब्यांमध्ये, काय सापडलंच नाही. मग आता आपण बनवायची मस्त आहे बघा मसूरची डाळ कांदा. मसूरची डाळ आहे लाल, तर लाल डाळीचा डाळ कांदा बनवणार आहे तव्यावर. हा काय करायचं तर बेसनच नाही सापडलं तर डाळ बनवू. जाळ पण आपलं मस्त लागलेलं आहे, तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे, है ना. हा का, तर चला आता बघू आज उद्या कवा आणत्याल सिलेंडर भरून, तवा आणत्याल तवर आपल्या चुलीवर मस्तपैकी चवदार बनवायचं आणि खायचं निवांत. तेल पण मस्त का झालं गरम. आता ह्याच्यात ह्या काय तर कांदा, हिरवी मिरची आणि लसण. एकटीसाठी काय बनवायचं मग आता, एकटीच आहे बरं का माझं. हां, पोरं गेलेत कामाला, संध्याकाळी आपलं मस्त बेत येईल काय ना काय स्वयंपाकाचा. तर आता हे आपलं एकटीसाठी. चला का मस्त टमाटर, हळदी आणि मीठ टाकलेलं आहे, कारण आपण हिरवी मिरची भरपूर टाकलेली आहे. तर आता हे आपलं मस्त बनवते मी डाळ कांदा. चला आता मस्त ह्या का आपण लाल डाळ टाकून घेतलेली आहे मसूरची. मस्त डाळ कांदा बनवायचा. भात आहे मस्तपैकी, भातासंग डाळ कांदा लय मस्त लागतो बरं का. तर चला बघा आपला डाळ कांदा कसा झाला आपण बघू आता. वाव, छान झालाय मस्तपैकी हो का, मस्त शिजलाय, छान झालेला आहे. तर चला आज आपला हे डाळ कांदा आपण हेतच बनवलेला आहे चुलीवर. चला आता मस्तपैकी आपलं झालेला आहे डाळ कांदा, हे बघा छानपैकी मस्त झालेला आहे आपला डाळ कांदा. आता मी ह्याला काढून घेते वाटीमध्ये. हम्म वा मस्त झाला आहे बघा. आता आपण ह्याला डाळ कांदा काढून ठेवते मी. तर चला आजचा व्हिडिओ आता तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, संध्याकाळी आता मस्त अजून एक व्हिडिओ येईलच म्हणा स्वयंपाकाचा, बघू कसं होतंय काय होतंय ते.
तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. सगळ्यांनी खुश राहा बरं का. हां, दुपारी येतील आपल्या जेवणाचे छोटे छोटे मिनी व्हिडिओ. हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला आता व्हिडिओ मी सकाळीच करत होते बरं का अपलोड, पण म्हणलं जेवण करता करता जरा बोलावं. हां, झालं का तुमचं जेवण सांगा. आता ह्या का मी जेवायला लागलेली आहे. आणि जेवायला काय काय घेतलं आहे दाखवू का तुम्हाला? पाणी पण घेतलेलं आहे. हां, हे बघा भात घेतलेला आहे आणि हे आपण सकाळी डाळ कांदा बनवलेला ते घेतलेला आहे. दिसला दिसला असेल ना? हां, तर ह्या का मस्त भात आणि डाळ कांदा. हे बघा अजून एकदा दाखवते. आहे का भात? हां, आणि हा का सकाळी चुलीवर बनवला होता डाळ कांदा. रोट्या काही बनवल्या नाहीत मी, कारण मला रोट्या खाऊच वाटेना. रोटी संग ना भाजी खाऊच वाटेना, काय माहिती का. आणि ते ना बीट आणि सफरचंद खाल्लं ना त्याने ना इथं घशात काहीतरी होतं, काय माहिती काय होतंय. तर ते घशात झाल्यामुळे ना मला वाटणच खावं काहीतरी, असं वाटतं नको. तर चला आता भात घेते मी. तर या सगळ्यांनी जेवायला. बळच तुमच्या संग बोलत बोलत जेवणार आहे, कारण आज पोरं नाही आहेत आणि एकटीला जेवण जेवू वाटत नाही. हां, एकटीला जेवण जेवू वाटत नाही. आणि माझी तब्येत आहे ना असं काय आजार आहे काय नाही काय माहिती नाही मला, कारण आता हरणी आहे रसोळी पोटात का ते काय माहिती नाही मला. पण आता रिपोर्ट येणार आहे आपला पंधरा दिवसाने. पंधरा दिवसातले पाच चार पाच पाच सहा दिवस तर गेले असतील, अजून आहेत दहा बारा दिवस. तर दहा बारा दिवसांनी आपला रिपोर्ट येईल. रिपोर्ट येऊस तर दाबून बीट सफरचंद आणि काय म्हणतात ते गाजर हे असलं खाणं खायचं आहे, शेंगदाणे गूळ असं जेवण जेवायला सांगितलेलं आहे डॉक्टरांनी. तर या जेवायला मस्त भात आणि काय हे डाळ कांदा बनवलेला आहे मी. तर या सगळ्यांनी जेवायला. हा का आता चमचा पण घेतलेला आहे बरं का मी.
आणि एकटीला जेवण जायना, एकटी असल्यामुळं जेवायला नकोच वाटायला लागलंय. पोरं असते ना म्हणजे गेलं असतं जेवण पोरांच्या संगतीने. हा एखादं काम पोरंसुद्धा करू लागायला लागल्यात आता, कारण आहे ना माझी तब्येत बघतात आणि वजन आहे ना, काही नाही जरी खाल्लं ना तरी असं वजन वाढायला लागलंय आणि पोट आहे ना एवढं मोठं व्हायला लागलंय. ती गाठ आहे ना, ती गाठ वाढायला लागली आहे माझी. हम्म. त्या गाठीचं आहे ना, ते गाठ वाढल्यामुळं पोट मोठं व्हायला लागलं आणि पोट मोठं झाल्यामुळं आहे ना असं वजन जास्त असं वाटतंय माझ्या माझ्या शरीरामध्ये आहे ना काय माहिती पाचशे किलो वजन झालंय असं व्हायला लागलंय माझे मलाच. तर का असं व्हायला लागलंय काय माहिती. डॉक्टर पण पूर्ण रिपोर्ट सांगत नाहीत ना. आता महिना झाला माझ्या मागं डॉक्टर दवाखाना लागलाय. हम्म. पण चला तेवढ्यातून पण तुम्हाला बोलते बरं का हसून. हा बघू आता काय होईल, परमेश्वराला माहिती आहे, हाय का नाही. तर हे का या मस्त सगळ्यांनी जेवायला. दिसत नाही का माहिती का, इथं उजेड येईल. आणि कपडे किती धुतले दाखवू का तुम्हाला, दाखवते मी. हे बघा पहिले तर या जेवायला डाळ कांदा आणि मस्त राईस आहे, चुलीवरचा डाळ कांदा आहे, छान लागतोय. बाहेर दिसतात का कपडे सुकायला टाकलेत, दिसत असतील ना? हम्म. दिसत असतील. लय कपडे धुतल्यात आज, कपडे धुतली, सगळं काम आवरलं. सकाळी पारुशा असतानाच तुमच्या संग म्हणजे चुलीवर स्वयंपाक करत असते ना, तर मग मी काय करते माहिती आहे का, सगळं काम झाडू पोचा, पोचा म्हणजे ना का फरशी वगैरे पुसून, कपडे बर्तन भांडे धुवून सगळं झाल्याच्या नंतर सगळं फ्रेश झाल्यावर ना मग आंघोळ करते, कारण गरमी इकडं अजूनसुद्धा आहे. आंघोळ केल्याच्या नंतर बरं वाटतं. आणि नाही जर मग हे केलं ना, सकाळ सकाळ आंघोळ केली ना मग परत ह्या टायमाला परत करावं लागते. त्याच्यामुळं मी आहे ना सकाळ सकाळच सगळं काम करून मग दहा वाजता आपली आंघोळ करायची छानपैकी, मस्त देवाचं देवाबत्ती करायचं आणि आपलं सुरुवात. तर आज पोरं नाही आहेत तर लय त्रास व्हायला लागलाय, कसं नकोच वाटायला लागलाय, काहीच बळच खायला लागले बरं का जेवण पण. कारण आता काय माहिती आहे का, बीट आणि ते सफरचंद खाल्लंय, तर मिक्सरमध्ये मी अजून काय ते हे केलं नाही बरं का. मिक्सरमध्ये काय म्हणतात ते, मिक्सी मिक्सर खराब झालेलं आहे माझं भांडं, त्याच्यामुळे ना असं कच्चंच खाव कापून खावं लागतंय फोडी फोडी, आणि ते फोडी खाल्ल्या ना ते बीट आहे ना इथं अडकल्यागत होतंय. चला माझ्या तर लय गप्पा असतात. हे बघा जेवण पण जीव वाटत नाही, पण बळच घेतलंय बरं का आता मी. या सगळ्यांनी जेवायला. हां आणि सगळ्यांनी खुश राहा. चव नाही तोंडाला. लोणचं तुम्हाला माहिती आहे का? तीन चार प्रकारचं लोणचं आहे. कचऱ्याचं लोणचं बनवलं आहे, आंब्याचं लोणचं आहे, मिरच्याचं लोणचं आहे. आणि पोटातला आजार वाढायला लागलाय. डाळ कांदा मस्त झालाय, डाळ कांदा छान झालाय. हम्म. पण असं आहे ना, बघू आता ह्या आजारातून निघले ना, ऑपरेशन झालं ना रसोळीचं, लगेच पोरांचं लग्न पुढच्या वर्षी. जानेवारी महिना आला ना, जानेवारी, लगेच पुरी बघायला सुरुवात. कामाचं प्रेशर पण लय असते त्याच्यामुळं. ह्या का बसली आहे मी इथं, जेवण एकटीच करते, काय करू. <laughs> या सगळ्यांनी जेवायला. हां, मस्त लागतं. पण व्हिडिओ आहे ना ह्योच झाला आहे, सात साडेसात मिनटाचा झालेला आहे. आणि पहिलं पण आहे आपला थोडासा व्हिडिओ, ते पण जोडायचा आहे, त्याच्यामुळे लय मोठा व्हिडिओ होईल. एवढा जरी तुम्ही साथ दिला ना मला तरी पण बरं वाटतंय. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. हे संपवणार आहे हां, भात घेतलाय मी संपवते, तर घ्या सगळ्यांनी काळजी. आता अजून बोलली असती पण व्हिडिओ लय मोठा होतोय, तर घ्या काळजी सगळ्यांनी आणि सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी जेवायला या. बाय. साधं सिंपल आपलं जसं असेल तसं है ना. खुश राहा सगळ्यांनी.